नालासोपाऱ्यात एक अत्यंत हृदयद्रावक घटना नायगावच्या चिंचोटी परिसरात सोमवारी सकाळी घडली. मुंबईच्या गोरेगाव येथून आलेल्या सहा तरुणांपैकी दोन तरुणांचा पाण्याच्या डोहात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे सर्व युवक कॉलेजमध्ये शिक्षण घेत होते. सकाळी 9 ते 11च्या सुमारास ते चिंचोटी ओढ्याजवळ पोहण्यासाठी गेले होते. मात्र पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न आल्याने प्रल्हाद शहजराव वय 22 वर्ष आणि सुशील डबाले वय 24 हे दोघे तरुण पाण्यात बुडाले. या घटनेची माहिती त्यांच्या मित्रांनी दुपारी 1च्या सुमारास जवळच्या बाफाने पोलीस चौकीला दिली. माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक बलराम पालकर आणि त्यांच्यासोबतचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले आणि शोध मोहीम सुरू करण्यात आली. सुमारे 4 तासांच्या प्रयत्नानंतर सायंकाळी 5 वाजेपर्यंत दोघांचे मृतदेह शोधून काढण्यात यश आले. दोन्ही मृतदेह रुग्णवाहिकेतून तपासणीसाठी जुचंद्र येथील हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले. या तरुणांसोबत गोरेगावचे अमित यादव, विलास कदम, सुभाष सरकार आणि पवन पांडे हे चार मित्र होते. सुदैवाने हे सर्व सुरक्षित आहे. या घटनेनंतर चिंचोटी परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून नागरिकांनी या धोकादायक भागात जाऊ नये यासाठी जागोजागी मनाईचे फलक लावले. नायगाव पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास सुरू आहे. The police news bureau, Naigaon.